नमस्कार, आशा रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मऊ आणि खुसखुशीत बनणाऱ्या शंकरपाळ्या आणि त्याच्यापासून तयार होणारी गुलाबाची फुले. सगळ्यात प्रथम आपण एका पातेल्यामध्ये 1 कप साखर, 1 कप दूध घेतले आहे. ते व्यवस्थित हलवून गरम करून घ्यायचे आहे. आपले हे मिश्रण तयार झाले आहे. त्यामध्ये आपण 1 कप तूप घालूया. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. पुढे त्याच्यासाठी आपण 1 वाटी मैदा घेतलेला आहे, तो व्यवस्थित चाळून घ्यायचा आहे. नंतर त्याच्यामध्ये ते तयार झालेले आपले मिश्रण घालून तो मैदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे त्या मिश्रणामध्ये. तुम्ही पाहू शकता आपला गोळा छान तयार झालेला आहे. आता आपण शंकरपाळ्या तयार करूया. त्याच्यासाठी छोटा गोळा तयार करून घेतला आहे, तो व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपली लाटी तयार झालेली आहे. त्याला आपण साईडनी कट मारून घेतलेले आहेत, कारण त्याचा आकार व्यवस्थित असेल तर शंकरपाळ्याही व्यवस्थित कट करता येतात. पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या आहेत. कट करून झाल्यानंतर त्या सर्व शंकरपाळ्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. गॅस थोडा मीडियम असावा, कारण शंकरपाळ्या पटपट तळल्या तर त्यातून कच्च्या राहतात.
तुम्ही पाहू शकता आपल्या शंकरपाळ्या किती सुंदर तयार झालेल्या आहेत.
आता आपण याच पिठापासून गुलाबाची फुले तयार करणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला 3 छोट्या छोट्या लाट्या लाटून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण 3 लाट्या तयार केल्या आहेत. त्याच्या मधोमध आपण एक लवंग बसवायची आहे. त्याला साईडनी छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत, ते जेणेकरून लवंगेपर्यंत चिटकणार नाहीत, कारण ते फूल तुटण्याची शक्यता असते. तुम्ही पाहू शकता किती सुंदर फुले तयार झालेली आहेत आपली. आता हे फूल झाऱ्यामध्ये ठेवून ते व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. तळल्यानंतर आपले फूल उमलल्यासारखे खूप सुंदर दिसते, पाहू शकता तुम्ही.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.